नगरपालिका निवडणुकांचे अर्ज दाखल करून झाले. विधानसभा निवडणुकीत किंवा त्यापूर्वी महायुतीचे जे पदाधिकारी ते घराणेशाहीचा मुद्दा धरून अनेकदा अगदी थोरातांवर टीका करत होते. मात्र आता महायुतीकडून देखील घरातीलच उमेदवार दिला गेला, तर काय याचं कारण आहे?
नाही, या संदर्भात तर आमची माझी स्पष्ट भूमिका होती. माझ्या घरातील, माझ्या कुटुंबातील कोणी उमेदवार येणार नाही. माझी पत्नी असेल किंवा माझ्या कुटुंबातील सगळ्यांचे नावं हे घुलेवाडी हद्दीमध्ये होते. परंतु आमच्या ज्या आता उमेदवार दिल्यात आमच्या वहिनी, तर त्यांचं नाव हे संगमनेर शहरात आहे. आणि ज्यावेळेस सर्व चाचपण्या करण्यात आल्या, शेवटच्या दोन दिवसापर्यंत आमच्याकडं नाव दुसरं होतं, परंतु जे खाली इच्छुक उमेदवार आहेत त्यांची संख्या मोठी होती आणि कार्यकर्त्यांच्या भावना होत्या का जर थोरातांचा पराभव त्यावेळेस आपण करताना ज्या पद्धतीने नीती आखली होती त्यामध्ये आज ते सावध झाले. त्यामुळं त्यांना टक्कर देण्याच्या दृष्टीने कार्यकर्त्यांच्या भावना, खाली जे नगरसेवक पदासाठी उमेदवार आहेत त्या उमेदवार इच्छुकांचे जे नावं सिलेक्ट झाले त्यांच्या सगळ्यांची भावना होती का आणि आम्ही आढावाही घेतला, तर त्यामध्ये सगळ्यांची भावना होती का आपल्याला कुणीतरी खताळ घराण्यातूनच पुढं उमेदवारी द्यावा लागेल. त्यासाठी अतिशय जड अंतःकरणाने आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला. परंतु निर्णय घेतल्यानंतर फक्त सोशल मीडियावरतीच त्याबाबत टीका टिप्पणी आम्हाला जाणवली. प्रत्यक्ष ज्यावेळेस फिरल्यानंतर प्रत्येक ठिकाणी त्या उमेदवारीचं स्वागत करण्यात आलं. कारण जनतेला सुद्धा संगमनेरमध्ये परिवर्तन, नगरपालिका हद्दीत परिवर्तन पाहिजे. विधानसभेला परिवर्तन झालं, नगरपालिकेला सुद्धा परिवर्तन पाहिजे असल्यामुळं तो जनतेचाच आग्रह होता आणि त्यानुसार आम्ही पुढे चाललोय.
विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही बाळासाहेब थोरातांचा पराभव केलेला आहे आणि आता नगर परिषदेची निवडणूक आहे, यामध्ये देखील आमदाराच्या पत्नीविरुद्ध आमदाराच्या भाऊजाई असा अशी लढत बघायला मिळते आहे. या निवडणुकीत काय विश्वास वाटतो तुम्हाला?
नाही, ज्या विश्वासाने मला संगमनेरच्या जनतेने संधी दिली आणि त्या संधीचं सोनं गेल्या एक वर्षामध्ये मी करतोय. विकास कामाचा झपाटा या संगमनेर शहरामध्ये असेल, तालुक्यामध्ये असेल, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा असेल, आदरणीय पालकमंत्री विखे पाटलांच्या माध्यमातून संगमनेरमध्ये आम्ही कामं करतोय. त्यामुळे निश्चितच जे संगमनेर शहराचा जो श्वास गुदमरलाय, त्यानंतर संगमनेर शहरातील जे रस्त्याची अवस्था बघितली असेल, गटारीची अवस्था बघितली असेल, ज्या मूलभूत गरजा आहेत, आज संगमनेरची बाजारपेठ सुद्धा, व्यापारी सुद्धा आज अडचणीत चाललाय. या सगळ्यांना सांभाळण्याच्या दृष्टीने, यांना पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टीने संगमनेरला विकासासाठी, विकासाचं नुसतं बोलून विजन दाखवून चालणार नाही, तर विकास आपल्याला प्रत्यक्ष तिथं करून दाखवण्यासाठी ज्या गरजा आज बऱ्याच गल्ल्यांमध्ये गेल्यानंतर लाईटीचे सुद्धा आम्हाला सुविधा नव्हत्या. इतके वर्ष यांच्याच ताब्यात सत्ता असताना हा प्रकार असा झाला होता. त्यामुळं जनतेचा विश्वास आहे का अमोल खताळांच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातूनच जर संगमनेरमध्ये भविष्यात परिवर्तन झालं तर संगमनेरचा शहराचा विकास, शहराची हद्दवाढ असेल, शहराचे त्या डीपी रस्त्याचे असेल, कितीतरी विषय आहेत हे आपल्या माध्यमातूनच निश्चित मार्गी लागू शकतात. आणि परिवर्तन हे नगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा निश्चित होऊन महायुतीचेच सर्व उमेदवार, महायुतीचाच नगराध्यक्ष निवडून येईल.
विधानसभा निवडणुकीत पाहिलं तर तुम्ही काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या विरोधात निवडणूक लढवला, मात्र नगरपालिकेत तुमच्या विरोधात पक्ष चिन्ह नाहीये, तुम्ही चिन्हावर लढताय, काय त्याचा फायदा तुम्हाला मिळेल?
नाही, हे संगमनेरकरांचं यश आहे. संगमनेरकरांनी ज्या पद्धतीने विधानसभा निवडणुकीमध्ये पंजा इथून पंजाच्या उमेदवाराचा पराभव केला आणि काही जण स्वतःला राष्ट्रीय नेते समजून आज जिल्ह्यामध्ये बैठका घेताय, जिल्ह्याच्या बाहेर जाऊन पक्षाच्या बैठका घेण्याचा प्रयत्न करून एक दाखवण्याचा प्रयत्न करताय, पण आज संगमनेरमध्ये त्यांना पंजा चिन्ह देता नाही आलं, ही खरं तर एक त्यांच्या दृष्टीने सुद्धा एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आमच्या संगमनेरकरांना अजिबात काही त्याच्यात वाटणार नाही. ज्या मताचं <clears throat> राजकारण ध्रुवीकरणाचं त्यांनी विचार करून कुठली तरी आघाडी स्थापन केली, म्हणजे ते कुठली मला आता पूर्ण माहीत नाही, परंतु त्याला आमचं महायुतीचं कमळ असेल, धनुष्य असेल, या माध्यमातून आम्ही निश्चितच उत्तर देऊ, त्यांना त्यांच्या शुभेच्छा.
राज्यात तुमचं घटक पक्ष असलेला अजित पवार गटाने देखील एक उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. कपिल पवार यांच्या पत्नी आहेत उमेदवार. ते समन्वय कसं होणार?
नाही, आम्ही चर्चा त्यांच्याबरोबर चालू आहे, त्यांच्याबरोबर चर्चेतून निश्चित आम्हाला येणाऱ्या कालावधीमध्ये सकारात्मक प्रतिसाद मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. नाही तर बऱ्याच ठिकाणी जशा मैत्रीपूर्ण त्यांच्या वरिष्ठ पातळीवर सुरू आहेत काही ठिकाणी, तशा निवडणुका इथं होतील, परंतु आमची भूमिका ठाम आहे. ज्या ज्या लोकांनी विश्वास विधानसभेला टाकला होता तोच विश्वास नगरपालिकेला सुद्धा लोक वाट पाहत आहे, परिवर्तनाची वाट पाहत आहे, त्या परिवर्तनाच्या याच्यामध्ये सर्व निश्चित पक्ष सहभागी होतील.